तर मला काय याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची? खरं म्हणजे ज्यांचा अपमान झाला आहे, अवमान झाला आहे, त्यांना त्याचं काय वाटत नसेल तर मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्याचं काही वाटणारच नाही. आणि मग त्यांना त्यांची जागा काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल, त्यामुळे मी त्याच्यावर काही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. हे उलट त्यांना विचारलं पाहिजे, तुम्हाला एवढ्या मागं का बसवलं?
सर, छत्रपती शिवाजी महाराजांना मागच्या ओळीत उभा केलं होतं.
भाजपचे नेते म्हणतात की भाजप युती सोबत होते तेव्हा त्यांना योग्य सन्मान.
का वाटतं त्यांनी खिल्लत उडवून टाकलेली होती महाराजांनी, मात्र मागच्या उभा राहून बसून कुठेतरी अपमान केला.
श्रीकांत शिंदे यांचा देखील फोटो
कोणी किल्ला उडवले?
महाराजांनी खिल्लत उडवली ज्यावेळेस मागच्या ओळीत ते औरंगजेबच्या दारात.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच
ऐका, ज्या श्रीकांत शिंदे यांचा देखील फोटो समोर आलाय, ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी वगैरे यांच्या रांगेत श्रीकांत शिंदे बसलेले आहेत, सेम NDA मध्ये असताना अगदी मागचा.
सर, भाजपचे नेते असं म्हणतायत ज्यावेळेस महायुती,
आम्ही बाळासाहेबांचा आणि हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन चाललोय, विकासाचा विचार पुढे घेऊन चाललोय. म्हणून तर श्रीकांत शिंदेला काही देशांचा दौरा करण्याचा जो डेलिगेशनचा हेड बनवला आणि त्यामुळे मोदीजींना पक्क माहीत आहे की कुणाचा सन्मान करायचा, कुणाला मान द्यायचा. त्यामुळे मी एवढंच सांगतो की याच्यामध्ये जे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय त्या विचारांचा सन्मान आहे.
बूम खाली करा रे. सर, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये 26 लाख अकाउंट जे आहेत त्यांची आता चौकशी केली जाते आहे,
सर, भाजपचे नेते असं देखील म्हणत आहेत की
आणि आता तुम्हाला मी सांगतो, ज्यांचा अवमान झाला, ज्यांचा अपमान झाला त्याला त्याचं काय वाटत नसेल तर मी काय प्रतिक्रिया देणार?
व्हेरीफाय केले जात आहेत.
तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. दुसरी गोष्ट, <clears throat> ज्यांनी मगाशी मी म्हटलं की स्वाभिमान गुंडाळून ठेवला, ज्यांनी विचार सोडले, त्यांचे असंच होणार. त्यांची जागा त्यांना काँग्रेसने दाखवली. आणि म्हणून नेहमी लोक सांगतात की विचार पुढे असतात आणि लाचार मागे असतात.
सर, आता अशा प्रतिक्रिया समोर येतात की सर प्रशांत पवार यांच्यावर,
सर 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 प्रशांत पवार यांच्यावर.
सर प्रशांत पवार यांच्यावर.